मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेकडे किंवा महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर आहे का याची पडताळणी सुरू झालेली आहे. आता ज्या महिलांकडे किंवा महिलेच्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर असेल अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळण्यात येणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे मिळणार नाही. कोणत्या महिलेकडे किंवा महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर आहे हे माहीत करण्याकरिता विभागाने परिवहन विभागाकडून माहिती घेतलेली आहे आणि यामध्ये ज्या महिलांचे नावे असतील, म्हणजे ज्यांच्या नावावर किंवा त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाच्याही नावावर फोर व्हीलर रजिस्टर असेल अशा महिलांना मात्र योजनेचे पैसे बंद करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात जुलै 2024मध्ये झालेली आहे आणि राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो GR काढलेला आहे त्या GRमध्ये जे निकष ठरवून देण्यात आलेले आहे त्या GRमध्ये नमूद असलेला हा मुद्दा आहे की ज्या महिलेकडे फोर व्हीलर असेल किंवा महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर असेल तर अशा महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यास पात्र नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरत असताना ज्या महिलांनी या योजनेचा लाभ मिळविण्याकरिता अर्ज केलेले आहे त्यांच्याकडून एक हमीपत्रसुद्धा घेण्यात आलेले आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे काय निकष आहे आणि महिलांकडून घेण्यात आलेले हमीपत्र यामध्ये काय नमूद केलेले आहे ही सर्व काही माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna जुलै 2024मध्ये सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यावेळेस महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याकरिता जे अर्ज केलेले आहे त्यासोबतच एक हमीपत्रसुद्धा दिलेलं आहे आणि हमीपत्र दिल्यामुळे त्यावेळेस तर महिलांना पात्र करण्यात आले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभसुद्धा सुरू झाला, पैसेसुद्धा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. परंतु आता मात्र महिलांनी जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरला होता आणि त्यासोबतच हमीपत्र दिले होते, तर दिलेल्या हमीपत्राची सत्यता पडताळण्याकरिता आता मात्र सरकार महिलांच्या अर्जाचे क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहे. यामध्ये हे जाणून घेण्याकरिता की कोणत्या महिलेकडे किंवा महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर आहे, परिवहन विभागाकडून माहिती घेतल्या जात आहे आणि यामध्ये परिवहन विभागाकडून ज्या महिलांच्या किंवा महिलेच्या कुटुंबामधील सदस्यांच्या नावावर फोर व्हीलर रजिस्टर असेल अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यांना मिळणारा लाभ बंद करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलेला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये दिले जातात. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो GR आहे आणि त्यामध्ये जे निकष आहे त्यापैकीच एक निकष हा सुद्धा आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेकडे किंवा महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर नसायला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या GRात असलेले निकष असे आहे की योजनेचा लाभ घेत असलेली महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेत असलेली महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ घेत असलेली महिला किंवा महिलेचे कुटुंब यांच्याकडे फोर व्हीलर नसायला पाहिजे. योजनेचा लाभ घेत असलेली महिला किंवा महिलेचे कुटुंब हे इन्कम टॅक्स भरत नसणारे असायला पाहिजे. योजनेत लाभ घेत असलेली महिला सरकारी नोकरीवर नसायला पाहिजे आणि योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलेचे नाव बँक खात्यावर आणि आधार कार्डवर सेम असणे आवश्यक आहे. तर अशा ह्या अटी, असे हे निकष मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे आहे. या निकषामध्ये ज्या महिला पात्र आहे त्यांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे. परंतु या पूर्ण निकषांची ज्या महिला पूर्तता करत नाही अशा महिला मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून अपात्र होणार आहे. त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करण्यात येणार आहे. तर चारचाकी गाडी ज्या महिलेच्या कुटुंबाकडे आहे अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे. परंतु ज्या महिलेच्या कुटुंबामध्ये ट्रॅक्टर आहे अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरूच राहणार आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.